आज मी मैसूर भजी बनवणार आहे आणि त्यासोबतच चटणीही बनवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एका पातेल्यामध्ये 1 वाटी दही घ्यायची आहे. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया, अर्धा चमचा बेकिंग सोडा घालूया. आता हे दही काही वेळासाठी फेटून घेऊया. तर इथे मी हे दही मिनिटभर फेटून घेतले आहे. स्वच्छ चाळलेलं मैदा घालूया. तर इथे मी 2 वाटी मैदा घातले आहे. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथे हे मिश्रण थोडंसं घट्ट वाटत आहे, तर यामध्ये पाव कप पाणी घालूया. तर आपल्याला भजीपेक्षाही थोडंसं घट्ट बॅटर बनवून घ्यायचं आहे. इथे हे बॅटर बनवून झालेलं आहे. आता यामध्ये 3 मोठे चमचे किंवा 1 पळीभर गरम तेल घालूयात. तर इथे हे एकदम कडकडीत गरम तेल आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तेल आणि मिश्रण एकजीव करून घेऊयात. तर इथे हे तेल मिश्रणमध्ये व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हे मिश्रण 2 मिनिटे हाताने फेटून घेऊयात, त्यामुळे हे भजी एकदम फ्लफी होतात. तर इथे हे बॅटर 2 मिनिटे हाताने फेटून घेतले आहे. आता यामध्ये आपण बाकीचे इंग्रेडियंट्स घालूयात. अर्धा चमचा यामध्ये जिरे घालूया, एक बारीक चिरलेला कांदा घालूया. तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर कढीपत्ताही एकदम बारीक चिरून घालायचा आहे. 1 इंच एकदम बारीक चिरलेलं आलं घालूया. 2 ते 3 हिरवे मिरच्या एकदम बारीक चिरलेली. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. आता हे बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथे हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून 1 ते 1.5 तासासाठी आपण हे बॅटर भिजू देऊयात. तर इथे हे 1.5 तास झालेले आहेत. परत एकदा आपण हे मिश्रण चमच्याने हलवून घेऊयात. हाताला थोडंसं पाणी लावून थोडं थोडं बॅटर आपण हे गरम तेलामध्ये सोडून घेऊयात.
तेल गरम झालं की यामध्ये भजीप्रमाणे आपण हे बॅटर तेलामध्ये सोडून घेऊयात. 2 ते 3 मिनिटे आपल्याला हे भजी मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचं आहे. तर इथे हे सोनेरी रंग होईपर्यंत भजी तळून घेतली आहे. आता हे प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे हे भजी बनवून झालेले आहेत. आता आपण चटणी बनवून घेऊयात. तर मिक्सरच्या वाटीमध्ये पाव कप खोबरं घ्यायचं आहे. तर इथे मी ओलं खोबरं घेतले आहे. 1-2 हिरव्या मिरच्या, 4-5 लसूण पाकळ्या, 2 चमचे डाळवं, थोडंसं कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालूया, 2-3 चमचे पाणी. आता हे मिक्सरवरती बारीक करून घेऊया. तर अशा प्रकारे आपल्याला याचं बारीक पेस्ट बनवून घ्यायचं आहे. आता या चटणीसाठी आपण फोडणी बनवून घेऊयात. कढईमध्ये 1 चमचा तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी घालूयात. मोहरी तडतडली की यामध्ये 4 ते 5 कढीपत्त्याचे पानं घालायचे आहेत. 2 मिरच्या घालूयात. आता ही फोडणी गरम आहे तर लगेचच आपण ही चटणीवरती घालून घेऊया. तर इथे हे मैसूर भजी आणि त्यासोबतच चटणीही तयार आहे. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.